Z+ security आहे. थोड्याच वेळात आगमन होत आहे. हर्ष कांबळे. उपस्थित सर्व अतिथीगणांचं मनपूर्वक स्वागत. कृषी महोत्सव 2025, दुसरा दिवस. रॅम्पवॉक आपण पाहतोय पिंकीचा. त्यानंतर ऋतिक सुनील ब्रीद, तांबेडी, संगमेश्वर. जरा टाळ्या जाऊ द्या. अतिशय सुंदर सजवलंय आपल्या जनावराला. सोना, 1 वर्ष फक्त वय आहे सोनाचं. एक राऊंड करा, एक राऊंड मारा, एक फेरी मारा. सोना, ऋतिक सुनील ब्रीद, तांबेडी, संगमेश्वर. तांबेडी, तांबेडी. ऋतिक सुनील ब्रीद, 1 वर्ष. सोनाचं वय आहे 1 वर्ष. ब्रीद घराणं नेहमीच बैलगाड्या शर्यतीमध्ये अग्रेसर असतं. संगमेश्वर तालुक्यात देवरुख अनेक स्पर्धांमध्ये सहभागी असणारा ब्रीद परिवार आहे. सन्मान्य पत्रकार बंधूंचं देखील मनपूर्वक स्वागत आहे या सोहळ्याच्या निमित्तानं. कृषी महोत्सव 2025, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी त्यातले क्षणचित्र टिपण्यासाठी सज्ज आहेत. सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करीत आहोत. चला, दुसरा गट चालू आहे. सुदृढ निरोगी म्हैस वासरू. उपस्थित अतिथीगणांचं मनपूर्वक स्वागत असेल. माझ्या सोहळ्याच्या निमित्तानं कृषी महोत्सव 2025 ला व्हिजिट देण्यासाठी आपण उपस्थित आहात. सामाजिक कार्यकर्ते आणि इंडिया ट्रेडिंग कंपनीचे मालक सुनीलजी जांभेकर, मनपूर्वक स्वागत आपलं. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा पदाधिकारी सुनील जांभेकर, welcome, मनपूर्वक स्वागत आहे. नवीन कोळकेवाडीवरून आलेले आशिष सुर्वे आपल्या लक्ष्मीला घेऊन आले.
कुठं लाईव्ह आहे?
वय 2 महिने.
युट्यूबचा.
लक्ष्मी, वय 2 महिने.
युट्यूबचा नाही माहित, तुझ्यात आयडी ओपन नाही केली.
2 महिन्याचे असणारे रेडी आहे. मजबूत बांधा, वय फक्त 2 महिने. राव रेड्याची पैदास. गेल्या वेळी देखील स्पर्धेमध्ये आपण पाहिलं होतं. सर्व दालनांना आपण व्हिजिट करतोय कृषी महोत्सव 2025 मध्ये.
उपस्थित सर्व अतिथीगणांचं मनपूर्वक स्वागत आहे. चाव्यांवर चाव्या सापडत आहेत. 3 गाड्यांच्या चाव्या इथे सापडल्या आहेत. मालकांना विनंती आहे, टू व्हीलर्स आहेत 3, बहुतांश मला वाटतं हिरो होंडाच्या असणाऱ्या चाव्या असतील. 3 टू व्हीलरच्या चाव्या या ठिकाणी सापडल्या. कुणाच्या असेल ओळख पटवून घेऊन चला. तेवढ्यासाठी घरी दुसरी चावी आणायला जाऊ नका. इथं आहेत 3 चाव्या, आपण ओळख पटवा. काल पण फोर व्हीलरची एक चावी आहे. चला पुढचे स्पर्धक, नाव सांगा मालक. आशिष सुर्वे, नवीन कोळकेवाडी, लक्ष घेऊन येत आहे.
कोपऱ्यात आहे तिकडे.
उपस्थित सर्वांचं मनपूर्वक स्वागत असेल. कृषी महोत्सव 2025 पर्व दुसरे, दुसरा दिवस, एक वैविध्यपूर्ण स्वरूपाचा असणारा महोत्सव म्हणून आपण या कृषी महोत्सवाकडे पाहतोय. आज सायंकाळच्या सत्रात देखील आपण डॉग शो पाहणार ठीक 4:30 वाजता. 3 टू व्हीलरच्या चाव्या सापडल्या, 3 चाव्या आहेत. राजेंद्र पारधी यानंतर येत आहेत, आयडी होऊन आलेले. राजेंद्र पारधी खेड. उपस्थित सर्व अतिथीगणांचं मनपूर्वक स्वागत आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं. कृषी महोत्सव 2025 पर्व दुसरे दुसरा दिवस, पशुधन स्पर्धा आहे आपण पाहतोय. राजेंद्र पारधी खेड ब्रीड या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे आपण पाहतोय. एक लक्षवेधी अशी स्पर्धा, वैविध्यपूर्ण स्पर्धा, डोळ्याचं पारडं फेकणारी स्पर्धा. आमची सगळी असणारी टीम ज्युरी पॅनल या ठिकाणी सज्ज आहे, जजिंग चालू आहे. त्यातला बेस्ट कोण, सर्वोत्तम कोण, त्याचा सन्मान आपण शेवटच्या दिवशी करणार.
आपण डॉग शो पाहतो, कॅट शो पाहतो, मात्र जनावरांचा असणारा रॅम्प वॉक या ठिकाणी आपण पाहत असताना एक आगळी वेगळी स्पर्धा कोकणातल्या सगळ्यात मोठ्या इव्हेंटमध्ये, मेगा इव्हेंटमध्ये कृषी महोत्सव 2025 घडतोय. वाशिष्ठी मिल्क अँड डेअरी प्रोडक्ट्स आयोजित केला हा भव्य दिव्य कृषी महोत्सव 2025. जय लहू भोसले. मगाशी गौरीला आणलं होतं. वय किती आहे? वय आणि नाव सांगा.
होय, त्याचीच वाट बघतोय.
दुसऱ्या गटात येईल आहे. मालकांना विनंती आहे, एक आपण स्पोर्ट्समनशिप असेल, वय आपण खरं सांगत चला, नाही तर दुसऱ्या गटात आम्ही टाकणार, कारण हे सगळी अनुभवी लोक आहेत समोर. वय खरं सांगत चला. उपस्थित सर्व अतिथीगणांचं मनपूर्वक स्वागत. कृषी महोत्सव 2025 पर्व दुसरे. गर्दी, रसिकांची ओसंडून वाहणारी गर्दी. चिपळूण, संगमेश्वर, देवरुख, गुहागर, खेड या तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर आलेले हे कृषी क्षेत्राशी निगडीत असणारे शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला कार्याध्यक्षा रुई खेडेकर, welcome, मनपूर्वक स्वागत आहे आपलं. सामाजिक कार्यकर्त्या रुई खेडेकर, अंजली कदम, मनपूर्वक स्वागत. 15 महिने म्हटल्यानंतर दुसरा गट येईल, दुसरा गट. रॅम्प करा, दुसऱ्या गटात येईल. स्पर्धेचे निकष देत असताना एक वर्षाच्या पुढचं जर आपला असेल तर आपण दुसऱ्या गटात आपण कन्सिडर करतोय. प्लीज कॉपरेट करा.
चला, आपण पुढच्या कॅटेगरीकडे आपण वळतोय. त्यानंतर या दोन्ही विभागातला आणखी कोण राहिलंय का? तिसंगी भोसले, विक्रांत मानसिंगराव भोसले. कृषी महोत्सव 2025 पर्व दुसरे, एक मेगा इव्हेंट आपण सर्वजण साक्षीदार शिलेदार. चिपळूण नव्हे, रत्नागिरी नव्हे, तर संपूर्ण कोकणातला सगळ्यात मोठा इव्हेंट. ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यातला सगळ्यात मोठा इव्हेंट घडतोय हार्ट ऑफ कोकण, अर्थात कोकणच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या, कोकणची सांस्कृतिक राजधानी असणाऱ्या चिपळूण शहरामध्ये. अर्थात निमित्त आहे वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्स यांनी आयोजित केलेला कृषी महोत्सव 2025. यानंतर सुदृढ गाय या गटाकडे आपण वळतोय. सुदृढ गाय. बघा, मी नावं वाचतो. आधी मगाशी आम्ही सगळं आपल्या प्रत्येकापर्यंत आम्ही येत होतो आणि आलेची नोंदणी करत होतो, पण त्यापैकी कोण अगोदर नोंदणी केलेली असेल किंवा आधी नाव दिले असेल आणि नंतर उशिरा उपस्थित असतील, नावं सगळ्यांची वाचतो बघा, कारण रत्नागिरी जिल्ह्याच्या विविध भागातून आपण आला. केशव माधव जोशी, वेळणेश्वर गुहागर, डांगी गाय आहे. केशव माधव जोशी, वेळणेश्वर गुहागर. भारवी निखिल दळवी, सोयरी मंडणगड, गीर जातीची असणारी गाय आहे. रुपेश शांताराम भोसले, तिसंगी खेड. सतीश तानाजी भोसले, तिसंगी खेड. अनंत यशवंत साबळे, सचिन येसरे मंडणगड, नितेश यादव मंडणगड, राजेश चाळके चिंचघरी चिपळूण, विक्रांत साहिल आरवली संगमेश्वर, सूरज महाडिक कोळकेवाडी चिपळूण, संदेश कदम काने चिपळूण, इब्राहिम पटाईत काने चिपळूण, शुभम पस्ते खिर्डी चिपळूण, माधुरी निलेश यादव तिडे मंडणगड, संदीप मनोहर काणेकर. मला वाटतं गिरच्या दोन गायी आहेत.
गिर जातीच्या गोदावरी आणि पूर्णा, प्रथमेश दत्ताराम कदम खडपोली, सदाशिव पांडुरंग मोरे आमडस, नितेश सदानंद यादव तिडे मंडणगड, वैभव आनंद बाईत कुमारली चिपळूण, किरण परशुराम कदम रामपूर चिपळूण, आर्यन प्रमोद बापट खडपोली आणि सूरज रघुनाथ ठसाळे. ज्या मालकांची नाव घेतली त्यापैकी ज्यांची जनावरं या ठिकाणी सज्ज आहेत, रेडी आहेत, त्यांना विनंती आहे आपण लगेच या. सुदृढ आणि निरोगी गाय या गटाकडे आपण वळतोय. पुढचा गट आहे सुदृढ आणि निरोगी गाय. कोकणातील एक ज्येष्ठ पत्रकार, एक सर्वोत्तम कलाकार आणि संगमेश्वरी बोली ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर नेली, ते दैनिक सागरचे उपसंपादक सन्माननीय योगेशजी भांडागळे यांचं आगमन होतंय. मनपूर्वक स्वागत आपलं. दिव्य मराठीचे संचालक आणि दैनिक सागरचे उपसंपादक योगेशजी भांडागळे. सुदृढ निरोगी गाय ज्यांच्या असतील, मी नावं सगळ्यांची घेतले, जे इथं हजर असतील त्यांनी घेऊन या. सुदृढ निरोगी गाय, जरा पटपट या.
जाव्याचं. तेच बोललो चल येणार.
सुदृढ निरोगी गाय.
बकासूरच्या नावांसह.